कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग मार्केट यार्डचा भूमिपूजन सोहळा शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता वाघेरी नांदगाव रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली येथे होणार आहे. शुभ हस्ते माननीय श्री नारायणरावजी राणेसाहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा खासदार तथा माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्री, महाराष्ट्र राज्य, नामदार श्री जयकुमार रावल साहेब, पणन राज्य शिष्टाचार तथा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, पुणे. प्रमुख उपस्थिती नामदार श्री नितेशजी राणे साहेब, मंत्री, महाराष्ट्र राज्य, मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग. प्रमुख अतिथी सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला आमदार माननीय श्री दीपक केसरकर, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे, पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे श्री विकास रसाळ, कार्यकारी संचालक पणन मंडळ पुणे श्री संजय कदम, महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ अध्यक्ष श्री प्रवीण कुमार नहाटा, सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष श्री मनीष दळवी, पणन मंडळ पुणे सरव्यवस्थापक श्री विनायक कोकरे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग श्री अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग श्री रवींद्र खेबुडकर, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग नवी मुंबई श्री मिलिंदराव भालेराव, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री दत्ता सामंत, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी श्री अबिद नाईक, जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग डॉक्टर सोपान शिंदे, जिल्हा नियोजन अधिकारी सिंधुदुर्ग श्री यशवंत बुधावले, कृषी अधिकारी सिंधुदुर्ग श्रीमती भाग्यश्री नाईक धुरे, उपविभागीय अधिकारी सिंधुदुर्ग श्री जगदीश कातकर, तहसीलदार कणकवली श्री दीक्षांत देशपांडे, सरपंच वाघेरी मठ खुर्द ग्रुप ग्रामपंचायत सौ अनुजा रावराणे. आपले स्नेहांकित प्रभारी सचिव श्री प्रकाश दळवी, सभापती श्री तुळशीदास रावराणे, सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व संचालक, अधिकारी व कर्मचारी.